This video is created for entertainment purposes only. All incidents, sounds, and visions shown are either based on local stories, myths, or dramatized content. Viewer discretion is advised.
Guys, तर हा मी व्हिडिओ काढणार नव्हतो, पण आत्ता काढतो. आम्ही 2-3 तास झालेत आम्ही एकाच जागी फिरतोय. आम्ही ट्रेकिंगसाठी आलो होतो 4-5 जण आणि हा गेट होता तो आम्हाला सारखाच भेटतोय. I don't know काय चाललंय. आज आमोशा पण होती आणि माझ्यासोबत 4-5 जण आहेत. आत्ता तुम्ही बघू शकता सगळ्यांचीच इथं हालत टाईट आहे. ऋषिकेश आहे इथं.
काय समजतच नाही राव, कुठं कसं काय होतंय असं सारखं.
तेच चाललंय आता. इकडून आपण आलतो, आत्ता मागाशी चालतो, पण आता कळेनाच कुठून चाललोय आपण. काय काय म्हणशील?
दगदग झाले.
काय सांग, काय चाललंय काय कळत नाही एकदम. 3 ते 4 वेळा आपण ह्या गेटापाशी चाललोय. मग आता काय डोकं चालत नाही माझं एकदम, आता बंद झालंय डोकं, सुन्न झालं एकदम.
भाई, जर का एकटा माणूस असता ना बेशुद्ध झाला असता, पण आम्ही 4-5 जण आहेत म्हणून जरा सावरून घेतलं आम्ही एकमेकांना. कुमार पण आहे आपल्यासोबत. की 4-5 वेळेस असं झालं की आम्ही तिथंच फिरून येतोय. ओके, सगळ्यांना मंजूर आहे काय?
मला एक प्रश्न आहे, समजा आपण एखादा जर इथे ठेवला रात्रीची वेळ, बाय चान्स काय झालं तर रात्रीची वेळ, त्यात आपल्याला
एक काम करू.
एक ऐका, माझ्या एक प्लॅन आहे.
टीम
आपण एक काम करू, इथे एकूण नको थांबवायला, आपण सगळे सोबत चालू. जे काय होईल ते सगळं कॅमेऱ्यात तू दिसेलच आपल्याला. आपण आता फक्त चालत राहूयात, काय दिसते ते बघूया आपण पुढे.
फक्त कुणी भिवू नका, ठीक आहे?
शेवटपर्यंत कॅमेरा चालू असेल. ओके.
तर गाईज, 15 मिनटं झाले, आता आम्ही चालतोच आहे. आम्हाला रस्ता काही भेटत नाहीये. आता काय कर, एक गुंबरे, एक काम कर, आमच्या प्रतीला फोन लाव.
अरे माझ्या फोनची बॅटरी डाऊन आहे रे.
पारे फोन लाव रे प्रत्येला.
अरे भाऊ, रेंज नाही ना तर फोन लावला असता. अजिबात रेंज नाही.
भाई, इथं रेंज नाही इथं.
रेंजच नाही रे फोनला.
रेंज नाही रे इथे फोनला.
मी काम करूयात, तो आब्यान सोशा होतो भाई, एकत्र चाला.
काय करायचं? आहेत ना माझ्याकडे.
अरे यार, हा खूप दमलाय नाही का, ह्याला बरं वाटत नाही नाही चालता येत नाही ह्याला एवढं नीट.
ऐक ना, एक काम करू, रेंज नाही आहे कोणाच्या फोनला. तिथं पुढं डोंगर वगैरे बघू, थोडं रेंज वगैरे लक्षात जागेवरती जाऊन बघू आणि फोन करू.
बरं चल, इथं पुढं बघू, चल.
थोडा वेळ होणार आहे म्हणून सांगू.
ठीक आहे, चल.
काम करा, सोबत चला.
हा तर हा चालू शकत नाही आता, मग कसं चालायचं यार?
तू त्यासोबत थांब.
तो एक काम करा, तुम्ही चला पुढं, मी हळूहळू येतो.
मी ह्याला घेऊन येतो, हळूहळू चालतो आम्ही.
ठीक आहे,
बरं ठीक आहे, चालतंय, चल
पण
सोबत राहा तुम्ही, आम्ही
चल रे.
सगळे सोबत राहा गाईस, सगळे
हा
ओके, नो प्रॉब्लेम गाईस, चल.
सोबत राहा.
सोबत राहा.
हा हा, ठीक आहे, चला तुम्ही पुढं. 2 मिनिटं थकलो.
बरं वाटतंय का? अरे
हा.
कुठे गेला?
ऐक, मला सांग झालं काय, झालं काय?
पण हे बघ काहीतरी आहे तिकडे. अरे पण
बघ तिकडं, तिकडे काहीतरी आहे.
ए
ए इथे या, ए इथे या, इथे या.
काय काय रे?
कुठे बाळा? ए
ए आब्या
अभि अभि
अभि, ए काय, ए अभि, ए अभि,
आब्या
अभि उठ उठ.
अभि, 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 अभि,
आब्या,
काय झालं रे?
काय रे, काय झालं?
काय काय अभ्या अभ्या
अभि, अभि,
आब्या,
ए काय आलं?
ए काय झालं आब्या रे?
काय आलं?
काय झालं? झालं काय?
वाढवले वाढवले.
कोण आहे? कोण नाही इथे.
ए खरंच आहे
काय पण सांगतो कोण नाही.
कोण आहे? कोण आहे?
यार, अरे खरंच आहे यार, खरंच आहे इथं काहीतरी.
अरे नाही आहे कोण बाबा.
अरे मला ना असं ना अचानक असं मागं ओढलं नाही का मला यार, प्लीज
अरे खरंच आहे
नाही नाही,
घरी
तुम्ही घरी चला
तुम्ही
नेला यार, प्लीज
रे, घरी चला यार तुम्ही.
करताय मस्करी.
मला प्लीज घरी यार न्या.
तरी मी सांगत होतो ना आमच्या सोबत चला म्हणून, काय मागं थांबायची
तुम्ही आता घाबरले नाही, असं काय नाही,
अरे यार तुम्ही घरी
गरज नव्हती.
असं तुम्हाला.
चला यार, खूप भीती वाटते घरी.
काय मागं थांबायची गरज होती का?
थोडं राहिले, थोडं राहिले तुझ्या, थोडं जायचंय.
अरे नको अभि, इथे थांबू आपण, आपण इथे थांबू.
हा पुढे जाऊ, पुढे जायचं.
पर्यंत जाऊ, जर काय
यार नको, खरंच नको यार.
पुढं घरबीर दिसलं तर तिथे थांबूयात आज रात्रभर आणि
वाटलंच तर मग तिथून परत फिरू आपण.
हा मला खूप भीती
पुढचं पुढं बघूयात.
चालतंय,
वाटते पण कोणतरी असणार इकडे.
चालतंय ना सगळ्यांना?
नको यार, नको.
हा चालते चालते, चला पुढे
काय नाही तुषार, मी आहे ना, मी आहे.
चला चला चला,
अरे यार
चल चला
बघू काय होईल. चला.
अरे यार इथं अभि सांग यार यांना तू अभि.
कुठलं तरी यार घर वगैरे असं आपण थांबूयात प्लीज, मला ऐका, चला पुढे.
काहीतरी दिसतंय.
हा यार नको, खरंच नको यार.
ए तिकडे जाऊ का कोणतरी तिकडे?
कुठं चाललाय? कुठं चाललाय? जाऊ नका. जागा लय भंगार आहे. तिकडे जाताल जीवानिशी जाताल, माझ्या पावलाने माघारी फिराल. जावा इथून, जावा.
तुम्हाला सांगतोय ना इथं कोणतरी आहे, तुम्ही काय ऐकत नाही माझं
हे चला ना यार, घरी चला तुम्ही.
अरे ऐका, त्याला रस्ता माहित असेल, आपण तिकडे जाऊयात.
यार, प्लीज ऐका यार, इथं कोणतरी आहे.
चल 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 बघूयात.
ए नका नका तुम्ही नका जाऊ, ए नका जाऊ तुम्ही.
नका जाऊ, ऐका माझं.
हो, आता इथून पुढे ह्यांना पण शोधायला लागणार आपल्याला, ह्यांच्याच मागे जावं लागणार आता आपल्याला.
चला ते जायला तर लागेल.
ए नाही नाही बाबा, तुम्ही
चला आपण जाऊ.
चला बघू आता जाऊन.
जाऊ, मी काय येणार नाही.
तू काम करतो का?
हे तू
तू थांबतो का इथं? आम्ही बघून येतो मग.
हा मी थांबतो, तुम्ही या जाऊ, लवकर या रे.
हे माहिर हे पण कुठं रे गेल्यात? हे पण पटपट चालत नाही राव, काय करायचं आता?
हे ऋषा, तिकडे तर कुंबऱ्याचा आवाज आलाय.
ए चल लवकर.
अरे इथंच होता. आयला ते आबेन सुशा बरोबर म्हणत होते वाटतं, इथं आहे काहीतरी भाऊ.
असं नाही भाऊ.
अरे
हायला पण ओम्या कुठे गेला? हा ओम्या हायला कुठे गेला रे?
ओम्या, यार ओम्या, अरे कुठं होता तू
अरे मी इथंच होतो.
भाई? आणि हाताला रक्त काय लागले?
अरे पडलो मी तिथं.
बरं चला त्यांना शोधू आता. चल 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 चल.
ओम्या तुझ्या हाताला काय लागले रे ते नेमकं?
अरे चल ना, आपल्याला त्यांना शोधायचं, चल ना.
बरं चल.
आलो मग मी 2 मिनिटं थांबा रे इथं.
अरे थांब, मी पण येतो, ऐक.
आलो आलो, लगेच आलो, 2 मिनिटात आलो.
अरे मी पण अरे लवकर ये.
अभ्या, ते कुमरे कुठे गेला राव?
यार मला पण माहित नाही. आणि मयूर आणि बाकीचे कुठे आहेत अजून? चला यार त्यांना पण शोधायचं.
यार त्यांना पण शोधायचं राव.
कदाचित कुमार त्यांच्याकडेच असेल, मला वाटतंय तिथेच असेल कुमार पण.
चला.
चल.
मयूर, तू कुठे होता मयूर?
अरे सगळे कुठे गेले तुमचे?
अरे माहित नाही यार, कोणच नाही दिसत आहे.
माहित नाही मयूर.
तिथं कोणच नव्हतं.
चला आपण मिळून सगळ्यांना बघू. चला लवकर.
तुम्ही बरोबर म्हणत होता, तिथं काहीतरी आहे.
तुम्हाला पहिल्यापासून होतो राव, तुम्ही उगाच असं करताय.
अरे कुठे गेले बाकीचे सगळे?
ई ई
मानव तुम्हाला आवाज येतोय का?
ई ई आवाज येतोय कोण?
इकडून इकडून इकडून. चल चल चल.
ए कोण आहे?
ऋषा ऋषा
ऋषा, ऋषा हे कुणी गेले?
ऋषा
ऋषा, ओम्याचं काय काय काय?
ऋषा
ऋषा चेक कर.
ऋषा.
ह्याच्या हृदयाचा आवाज येत नाही.
अरे यार,
आता आपण याला इथं पण नाही शोधू शकत, पण काय पर्याय नाही भाऊ.
हा राव,
अरे पण हा तर मेला आता.
ही पण हा ऋषाचं ह्याचं नाव का घेत होता ओम्याचं?
मगाशी पण नव्हता आमच्याकडं. जाऊ
आणि मग अशी पण कुमार जेव्हा गायब झाला तेव्हा पण वामी नव्हता आपल्या.
हा राव, मग
ओम्याला शोधू आपण.
चला चला ओम्याला शोधू.
वाम्याला शोध.
ओम्याला बहुतेक माहित असेल.
ए आता आपण एक काम करूया, एकत्र नको जायला. एकत्र गेल्यावरती कोणच नाही सापडणार.
मला हेच वाटतंय आपण सगळे वेगवेगळे जाऊयात आणि मग वाम्याला शोधूया.
वेगवेगळं शोधू, लवकर लवकर सापडेल. ठीक आहे चालेल.
चालतंय
आता ह्याच्यामध्ये अभि तू इकडे जा, मग तू इकडे जा, मी इकडे जातो.
चालतंय,
आणि सगळ्यांनी इथंच भेटा परत.
ओके.
चालेल.
कोणाला चल.
मयूर, तू कोण? मयूर?
रंगा.
का असं केलंस? ओम्या कुठे आहे आमचा?
ओम्या तिथंच आहे जिथं तिघ गेलेत. आता तुझी बारी.
हे तू असं काय केलंयस? बोल ना आता, का गप बसलायस?
नरबळी.